कळवण तालुका तालुक्यामध्ये सगळ्याच खेडेगावामध्ये डोंगर्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गंगापूर या ठिकाणी देखील डोंगर्यादेव उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला.
यावेळी गंगापूर गावात डोंगर्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून या उत्सवाचा शेवट मार्गशीर्ष पौर्णिमेला भगत मुधानी मठावरील ठोंबाची विधिवत पूजा करून ठोंब उपटतो आणि रानखळीवर एक रात्र मुक्काम असतो आणि दुसऱ्या दिवशी झुंजा मुंजाला पायऱ्या गडावर दर्शन घेण्यासाठी मावल्या जातात आणि गवळाची पूजा आटोपल्यानंतर सर्व मावल्या आपल्या गाववस्तीवरील धानीवर परत येतात. यावेळी भगत या ठिकाणी स्वच्छता सारवण करून धानीला शेंदूर लावतो. या जागेवर देखील तांदूळ कंसराच्या सव्वाशे पुंजा टाकून प्रकृतीला आळवणी विनंती केली जाते आणि या व्रताचा शेवट टोप्या घालून एकमेकांना भेटून डोक्यावर बरकता घेऊन करण्यात येतो. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.